माऊली नमस्कार <coughs> दिव्य तेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये स्वागत आजचा विषय अश्वगंधा तर हे पाहा ही वनस्पती आहे अश्वगंधा सध्याला फळ पण आलेले आहेत फळं आणि फुलं दोन्ही पण आहेत हे पा अशा पद्धतीचे असतात फुलं

असे लाल भडक फळं असतात त्याच्यात छोटे छोटे बिया निघतात अशा बिया निघतात अशी अश्वगंधाची ओळख त्याचा उपयोग करायचा कसा आणि कशासाठी करायचा काय करायचं की आजकाल जवळपास शंभरातून वीस टक्के लोक परेशानी वजन वाढते म्हणून खानपान बदललं मैद्याची वस्तू खातात बिस्किटं खातात रस्त्यावरचं खातात का याच्यामुळे काय होतं की वजन फास्टमध्ये वाढू लागलं वजन हे एकदम फास्टमध्ये वाढू आलं त्याच्यासाठी काय करायचं की हे अश्वगंधाचे असे पानं घ्यायचे वीस ते पंचवीस पानं घ्यायचे असे आणि काय करायचं दोनशे एम एल दोनशे मिली पाणी घ्यायचं आणि ते उकळवायचं दोनशे मिली पाणी घ्यायचं ते उकळायचं आणि आटून शंभर एम एल राहील एवढं ठेवायचं शंभर एम एल पाणी राहिलं की ते काय करायचं सकाळी उपाशीपोटी घ्यायचं रोज एक महिना जरी घेतलं तुमचं वजन भरपूर कमी होऊन जातं एका महिन्यात जवळपास तीन चार किलो माझं वजन कमी होऊन जातं आणि यानं एक सर्वात महत्त्वाचं फायदा असा आहे की यानं एकदा जर वजन कमी झालं की परत पुन्हा वाढत नाही इतके राममान औषधी आहे वजन कमी करण्यासाठी हे औषधीविषयी वनस्पतीविषयी माहिती आहे औषध हे वैद्याच्या सल्ल्याने घ्यायचं